नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महावितरणचं चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी निर्मित जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर महानिर्मिती कंपनीमार्फत दिनांक जाहिरात क्रमांक दहा दोन हजार बावीस अन्वये सहाय्यक अभियंता व कनिष्ठ अभियंता या पदाकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. ऑनलाईन परीक्षांती कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून संबंधित पदाच्या निवड प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तदनंतर निवड यादीतील उमेदवार रुजू न झाल्यामुळे, अपात्र ठरल्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संदर्भीय क्रमांक पाच, सहा आणि सातमध्ये नमूद सूचनेनुसार कागदपत्र पडताळणीकरता ती जमा करण्याच्या प्रक्रियेसाठी बोलवण्यात आले होते. त्यानुसार वेळोवेळी सहाय्यक अभियंता व कनिष्ठ अभियंता पदाकरता पात्र, अपात्र व निर्णय प्रलंबित उमेदवारांची माहिती महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. जाहिरात क्रमांक दहा दोन हजार बावीस अन्वये सहाय्यक अभियंता व कनिष्ठ अभियंता पदाकरता सामाजिक व समांतर आरक्षणांतर्गत प्रसिद्ध केलेले पदे, रुजू झालेले उमेदवार, प्रतीक्षा यादीतील पात्र उमेदवार स या सर्व बाबींचा आढावा घेऊन जाहिरातीनुसार रिक्त असलेल्या पदास अनुसरवया अनुसरावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देशित करण्याची बाब मासमक सक्षम अधिकारी यांना सादर करण्यात आली होती. जाहिरात क्रमांक प्रसिद्ध पदापैकी निवड प्रतीक्षा यादी व पात्र उमेदवाराअभावी रिक्त असलेले पदे अतिरिक्त प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करून भरण्याबाबत महासक्षम अधिकारी यांनी मंजूर प्रदान की मंजुरी पदा प्रदान केली आहे. त्या अनुषंगाने लवकरच महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर अतिरिक्त प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्याच्याच संदर्भातलं आलेलं हे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. महावितरण विभागातल्या सहाय्यक पदासाठीची जी भरती प्रक्रिया केली जाणार आहे त्याच्या संदर्भात सहाय्यक अभियंता तसेच कनिष्ठ अभियंता या पदासाठीची लवकरच भरती प्रक्रियेची जाहिरात येऊ शकते. धन्यवाद.